शुभविवाह या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण पाहणार आहोत. रागिनी म्हणत असते की मला कधीच असं वाटलं नव्हतं की मला आकाश आणि भूमीच्या फोटोला असा नमस्कार करावा लागेल. रडत रडतच ती नाटक करत म्हणते की कुठे गेले आकाश आणि भूमी तुम्ही मला सोडून? किती राजबिंडा होता माझा आकाश. खरंच मी माझ्या दोन्ही मुलांपेक्षा जास्त प्रेम केलं होतं आकाश आणि भूमीवर. खरं तर आकाश आणि भूमीच्या प्रेमाला कोणाची तरी दृष्ट लागली. लोकांचं जाऊ द्या हो, त्यांना देवाची दृष्ट लागली. हा प्रकार त्यांच्यासोबत घडला. खरंच खूप वाईट वाटतंय मला, असं म्हणून ती आता रडत असते. आणि त्याच वेळेला आता पौर्णिमा अभिजित ही मगरीचे अश्रू ढाळत असतात. हे सगळं बघून आजीला खूपच रडू कोसळत असतं. आजी हे सगळं बघून खूपच रडत असते. पुढे रागिनी म्हणते की खरं तर भूमीच्या येण्याने आकाशच्या आयुष्याला नवीन अर्थ मिळालेला होता. दोघंही एकमेकांमध्ये खूप मिसळले होते. दुधात जशी साखर मिसळावी तसं दोघांचं प्रेम एकमेकांसाठी होतं. पण खरंच त्यांच्या प्रेमाला कोणाची तरी दृष्ट लागली आणि त्यांच्यावर काळाने घाला घातला, असं सगळं रागिनी रडत म्हणते. नंतर ती त्यांच्या फोटोकडे मुद्दामच एकटक बघत राहते आणि त्याच्या फोटोकडे जाऊन म्हणते की आकाश, अरे तुम्ही दोघं निघून गेलात, आता मला आत्तू म्हणून कोण हाक मारणार आहे? तितक्यातच आता आकाशचा मागून आवाज येतो. आत्या असा आवाज आल्याबरोबर सगळेजण त्याच्याकडे पाहायला लागतात. आकाशला समोर पाहून सगळ्याजणांना अगदीच धक्का बसतो. आणि त्याच वेळेला निलांबरी, पौर्णिमा, अभिजित आणि रागिनी यांचे चेहरे पाहण्यासारखे झालेले असतात. आकाश एकदम विचित्र अवस्थेमध्ये तिथे पोचलेला असतो. त्याच्या हातामध्ये दोन्ही ठिकाणी कुबड्या असतात. आता आजी धावतच सुटते, माझा आकाश आला, आकाश आला असं म्हणून त्याच्याकडे जात असते. सगळेजण त्याच्या भोवती येऊन जमा होतात. तितक्यातच आता आकाश हा सगळ्यांकडे बघत असतो. आकाशला ग्लानी येते आणि तो खाली पडतो. तो खाली पडल्याबरोबर सगळेजण त्याच्या बाजूने गोळा होतात. आकाश उठ ना, उठ ना असं म्हणून मानसी आणि अथर्व दोघंजणही त्याच्याकडे जातात. मात्र पौर्णिमाला हे पाहून धक्का बसलेला असतो. आकाश अजून जिवंत कसा याचा धक्का त्यांना पचवताच येत नसतो. त्याच वेळेला राजाभाऊ म्हणतो की आकाश अरे उठ ना. रडत रडत तोही त्याला उठवायला जातो. नंतर भूमीचे वडील म्हणतात की आकाशराव उठ, आकाश उठ, माझी भूमी कुठे आहे आकाश, असं म्हणून तेही आता भूमीच्या नावाने रडायला लागलेले असतात. आणि मात्र आकाशला काहीच बोलता येत नसतं, कारण त्याला शुद्ध गेलेली असते आणि तो काहीही बोलू शकत नसतो. आजी म्हणते की अरे असे सगळे बघताय काय, जा कोणीतरी जाऊन डॉक्टरला बोलवा. रागिनी आणि अभिजित आता एकमेकांकडे पाहतच राहिलेले असतात. काय घडतंय यांचा त्यांच्या डोळ्यावर विश्वासच बसत नसतो. आकाशला चेक करायला आता डॉक्टर आलेले असतात. डॉक्टर हे आकाशला चेक करत असताना रागिनी आणि अभिजित खूपच घाबरलेले असतात. नंतर आता डॉक्टर हे पूर्णपणे आकाशला चेक करून घेतात. त्याला अजूनही शुद्ध आलेली नसते. नंतर अभिजित आणि रागिनी एकमेकांकडे बघत राहिलेले असतात. रागिनी विचारते की डॉक्टर नेमकं काय झालं आहे आकाशला आणि तो कधी बरा होईल? नंतर हीच गोष्ट भूमीचे वडील देखील त्यांना विचारायला लागतात.
तेव्हा डॉक्टर म्हणतात की तुम्ही भूमीचे वडील ना? तेव्हा डॉक्टरला ते हो असं म्हटल्याबरोबर डॉक्टर म्हणतात की काळजी करू नका, आता मी जे काही औषध दिले ना तासाभरामध्येच त्याला शुद्ध येऊ शकते. मग आता आजी म्हणते की डॉक्टर, माझा आकाश बरा तर असेल ना हो? आणि त्याच वेळेला डॉक्टर म्हणतात की आजी, आपण सकारात्मक विचार करूया, जे काही होईल ते चांगलंच होईल असं म्हणूया. तेव्हा रागिनी म्हणते की त्याच्या या अपघातामुळे त्याच्यावर काही परिणाम झाला असेल का? डॉक्टर म्हणतात की हो, कदाचित किंवा नसूही शकतो, कारण त्याची मानसिक अवस्था अगोदरपासूनच खालावलेली होती. त्यानंतर मग आता या अपघातामुळे त्याच्यावर आणखी किती परिणाम झालेले असू शकतात किंवा नाही पण झालेले असू शकतात हे आपल्याला तो शुद्धीवर आल्यावरच समजेल. मग आता तो जेव्हा शुद्धीवर येईल तेव्हा त्याला सगळं काही कळून येईल. पण एक गोष्ट नक्की की तो शुद्धीवर आल्यावर भूमीला विचारेल. मग तुम्ही एकदमच सगळं काही त्याला सांगायला जाऊ नका, नाहीतर त्याचा त्याला त्रास होऊ शकतो. हळूहळू कळू दे, म्हणजे कसं आहे त्या गोष्टीचा त्याला गंभीर काही परिणाम होणार नाही. पण तुम्ही गोष्ट जरा जपून घ्या. आणि दुसरी गोष्ट, जर काही तुम्हाला लागलंच तर मला फोन करा, मी लगेच येईन. जर काही वाटलंच तर मला फोन करा, ठीक आहे आजी? असं म्हणून डॉक्टर आता म्हणतात की तुम्ही कसलाही विचार करू नका, आकाश बराच होईल असं आपण समजून चालूया, असं आजीला ते धीर देतात. आणि त्यानंतर मग आता रागिनी म्हणते की अभिजित, डॉक्टरांची बॅग घे आणि त्यांना आता सोडून ये. नंतर डॉक्टरही आता तिथून निघतात. रागिनीला आता खूपच भीती वाटत असते. रागिनी आणि अभिजित डॉक्टरांसोबत बाहेर जातात तेव्हा आजी रडतच म्हणते की योगेश्वरीची कृपा आहे की आपला आकाश परत आला. खरंच तिच्याच कृपेमुळे आपला आकाश आज आपल्यासमोर आहे, म्हणूनच आपली भूमी पण सापडेल जसा आकाश सापडला. आता मानसी म्हणते की आजी, तुम्ही म्हणाल तर तसंच खरं होईल. खरंच जर आपली भूमिताई पण परत आली तर खरंच खूप छान होईल. त्याच वेळेला मग आता माधव म्हणतात की बरोबर, तुमचंही म्हणणं बरोबर आहे. आकाश आणि भूमी कधीही एकमेकांपासून वेगळे राहू शकत नाहीत. त्यांचं प्रेम हे एकमेकांसाठीच आहे. म्हणूनच जर आकाश इथे आहे तर भूमी पण जास्त काळ त्याच्यापासून लांब राहू शकणार नाही असं ते म्हणतात. आकाश आता बेशुद्धच असतो. सगळेजण शुद्ध येण्याची त्याची वाट बघत असतात. इथे भूमीची ही तीच अवस्था असते. भूमी ही किनाऱ्याच्या बाजूला पडलेली असते, तिला शुद्ध नसते, तशीच रेतीत ती पडलेली असते आणि आकाशही बिचारा इथेच असा बेशुद्ध असतो. त्याच वेळेला काही माणसं येतात. एक माणूस येऊन भूमीला बघतो आणि म्हणतो की अरे इकडे या, इकडे बघा, एक ताई आहे, ती बेशुद्ध पडली आहे. तो त्याच्या बाकीच्या कोळी बांधवांना आवाज देतो. सगळे लोक जमा होतात. आता ते दादा म्हणतात की एक पट्टी घेऊन ये, त्या ताईला या पट्टीवर ठेवूया आणि आपल्या जवळच्या दवाखान्यात नेऊया. भूमीला आता सगळेजण व्यवस्थित त्या पट्टीवर ठेवतात आणि त्यानंतर घेऊन जातात आणि म्हणतात की व्यवस्थित घ्या रे ताईला, दवाखान्यात नीट पोचवायला पाहिजे, ताई जिद्दी हाय असं म्हणून ते बिचारे कोळी दादा त्या भूमीला घेऊन हॉस्पिटलमध्ये जायला निघतात. तर इथे एक व्यक्ती येते, त्या व्यक्तीच्या हातामध्ये पेपर लागतो आणि त्या पेपरमध्ये बातमी आलेली असते की महाजन गारमेंट्सचे सर्वेसर्वा आकाश महाजन आणि यांची पत्नी भूमी महाजन यांचा भाटेच्या समुद्रात मृत्यू. मात्र ही घटना पूर्णपणे खोटी असते. डॉक्टर आता निघत असतात तेव्हा रागिनी म्हणते की मला जरा तुम्हाला एक विचारायचं आहे, प्लीज मला सांगाल का? नाही म्हणजे जनरली तुम्हाला काय वाटतं, म्हणजे तुमचं ओपिनियन काय आहे की असे जेव्हा अपघात होतात त्या अपघातामध्ये नक्की त्या व्यक्तीच्या मनावर किंवा डोक्यावर काय परिणाम झालेला असू शकतो? तेव्हा डॉक्टर म्हणतात की हे बघा मॅडम, ही तर परिस्थिती अशी आहे की आपण काहीच सांगू शकत नाही. जो आकाश आहे ना त्याला आपण विचारूया, तो जेव्हा शुद्धीवर येईल तेव्हाच आपल्याला काय ते खरं सांगता येईल, आपण अंदाज लावणं चुकीचं ठरू शकतं. तेव्हा डॉक्टर निघून गेल्यावर रागिनी म्हणते की ही भूमीने निवडलेली माणसं ना अगदी तिच्यासारखीच आहे, अगदी ताकास सूर लागू देत नाहीत. तेव्हा अभिजित म्हणतो की पण तू इतकी काळजी का करतेस, जर तो आकाश एकटाच आलाय तर ठीक आहे ना, तसंही आपल्याला त्याच्याकडून सह्या हव्या होत्या. तेव्हा आता रागिनी म्हणते की नाही रे, मला हे इतकं सगळं सोपं नाही वाटत आहे, मला एक वेगळीच चिंता वाटते. हे सगळं विचित्र पद्धतीने जर समोर आलं तर खूप मोठा प्रॉब्लेम होऊ शकतो. रागिनीला आठवतं की जेव्हा आकाश आलेला असतो तेव्हा त्याने आत्तू ऐवजी आत्या अशी हाक मारलेली असते आणि मग ती म्हणते की हे बघ अभिजित, माझ्या डोक्यात खरंच एक भयंकर विचार येत आहे आणि जर तसं घडलं नाही तर चांगलंच आहे, पण मी जो विचार करते तसं घडायला नको असेल तर प्लीज देवाकडे प्रार्थना कर, असं म्हणून ती आता तिथून निघून जात असते. त्याच वेळेला रागिनीच्या मनामध्ये खूप भीती असते आणि अभिजितला मात्र त्याचा काहीही थांगपत्ता नसतो. बांधव भूमीला डॉक्टरांकडे घेऊन जातात. डॉक्टर भूमीला चेक करत असतात. त्याच वेळेला ते दोन्हीही कोळी बांधव तिथेच उभे असतात आणि त्यानंतर मग डॉक्टर भूमीला चेक करून त्यांना काहीही कळत नसतं की नेमकं भूमीला काय होत आहे, पण भूमीची शुद्ध मात्र गेलेली असते. डॉक्टर म्हणतात की हे बघा, त्यांची केस माझ्या आवाक्याबाहेरची आहे, कारण की यांना शुद्ध आलेली नाही आणि या कोमामध्ये असण्याची शक्यता आहे, यांच्या मेंदूवर फार मोठा आघात झाल्याची शक्यता आहे, म्हणूनच तुम्ही जरा त्यांच्या घरच्यांना बोलवा. तेव्हा ते दादा म्हणतात की पण या आम्हाला अशाच सापडल्या, त्यांच्याकडे काही त्यांचं ओळखपत्र किंवा काहीच नाही, यांची ओळख कशी पटणार? तितक्यातच तिथे एक व्यक्ती दिसते, म्हणूनच तो कोळी बांधव त्यांची कॉलर धरतो. तर समोर रघु काका येतात. रघु काका खूपच घाबरलेले असतात आणि समोर भूमीला पाहून त्यांना धक्काच बसतो. तर इथे आकाश अजूनही बेशुद्ध असतो. तेव्हा मानसीला आजी सांगते की एक काम कर, आपल्या खालच्या आकाशच्या फोटोला जो काही हार वगैरे लावलाय ना ते सगळं बाजूला कर, ही काळी दृष्टी आपल्या पुरांवर पडू नये. तेव्हा माधव काका म्हणतात की हो अगदी बरोबर, माझ्या मनातलं बोललात तुम्ही, आपल्या मुलांच्या प्रेमावर कसलीही काळी सावट येऊ नये. तेव्हा मानसी म्हणते आकाशच्या फोटोबरोबर तिकडे असलेला भूमीचा फोटो पण मी बाजूला करून टाकू का? तेव्हा रागिनी म्हणते की नाही, भूमीचा फोटो काढू नकोस. कसं आहे ना, खाली लोकं जमलेली आहेत आणि कधीही भावनेच्या भरामध्ये आपण परिणामांचा विचार करत नाही आणि तिथेच चुकतो. कधीही परिणामांचा विचार करायचा मानसी. खाली लोकं जमली आहेत, आकाश तर आलाय आणि आपण त्याच्या प्रश्नांना उत्तर द्यायला बांधील आहोत, म्हणूनच आकाश आलाय तर त्याचा फोटो काढ, पण भूमीचा फोटो तसाच राहू देत, कारण कितीही काही झालं तरी अजून भूमी आलेली नाही, म्हणूनच तिचा फोटो आपण काढू शकत नाही. हे ऐकून माधव काकांना खूपच वाईट वाटतं. आता पुढे रागिनी म्हणते की आपला आकाश आलाय ही देवी योगेश्वरीचीच आपल्यावर कृपा आहे, पण भूमी अजूनही आलेली नाही, मग भूमीचं असं म्हणून ती तिथेच थांबते आणि भूमीचा फोटो काढू नकोस असं ती म्हणते. आणि आकाश अजूनही शुद्धीवर आलेला नसतो. पुढच्या भागामध्ये रघुकाका म्हणत असतात की हो, मी यांना ओळखतो, या भूमी मॅडम आहेत, माझ्या मालकीनबाई आहेत या. आणि तो सगळी गोष्ट आता त्या कोळी बांधवांना सांगायला लागतो. तो म्हणतो की ज्या वेळेला तुम्ही यांना पाहिलं त्याच वेळेला माझी नजर देखील मालकीनबाईंवर पडली, आपण दोघांनी त्यांना एकदमच पाहिलेलं आहे, असं सगळं रघुकाका आता त्या कोळी बांधवांना सांगत असतात आणि सगळी भूमीची माहिती त्यांना देत असतात. तर इथे आता आकाशला हळूहळू शुद्धी यायला लागलेली असते आणि तो तळमळत असतो. नंतर आजी विचारते की आकाश काय होतंय तुला बाळा? तेव्हा रागिनी देखील म्हणते की हो आकाश बाळा तुला काय होतंय, पण ती आतल्यात घाबरलेली असते. तो भूमी बोलून उठून दचकन बसतो आणि त्याच वेळेला इथे आता रागिनी घाबरते. मी जिवंत आहे म्हटल्यावर रागिनीची नेमकी काय अवस्था होणार हे पाहणं तितकंच रंजकतेचं ठरणार आहे. असेच अपडेट्स पाहत राहण्यासाठी आताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा.